नमस्कार, मी श्री अभिजित आरसिद्ध गुरुजी, ज्योतिष विशारद, राहणार शिवणे, पुणे. आज आपण मिथुन लग्नासाठी फेब्रुवारी 2024 कसे असणार आहे हे जाणून घेणार आहोत. 1 फेब्रुवारी 2024 ते 5 फेब्रुवारी 2024 महत्त्वाचे डिसिजन न घेणे. 6 फेब्रुवारी 2024 ते 10 फेब्रुवारी 2024 पार्टनरशिप बिझनेससाठी योग्य कालावधी आहे. 11 फेब्रुवारी 2024 ते 15 फेब्रुवारी 2024 संततीसाठी तसेच IVF ट्रीटमेंटसाठी योग्य कालावधी आहे. 16 फेब्रुवारी 2024 ते 20 फेब्रुवारी 2024 प्रेमसंबंधासाठी योग्य कालावधी आहे. 21 फेब्रुवारी 2024 ते 25 फेब्रुवारी 2024 शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी योग्य कालावधी आहे. 26 फेब्रुवारी 2024 ते 29 फेब्रुवारी 2024 जोडीदाराला जॉब लागण्याची संधी आहे. आता उपाय पुढीलप्रमाणे. 10 फेब्रुवारी 2024 ते 15 फेब्रुवारी 2024 शंकराला जाणे, जल व बेलफूल अर्पण करणे. 16 फेब्रुवारी 2024 ते 20 फेब्रुवारी 2024 गरजू लोकांना गहू दान करणे. 21 फेब्रुवारी 2024 ते 29 फेब्रुवारी 2024 कुत्र्यांना बिस्किट खायला घालणे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.